सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. Suvarna Kalse या यूट्यूब चॅनलवर नवरात्रोत्सव 2025 जागर भारतातील स्वातंत्र्योत्तर काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या उपक्रमात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज अश्विन शुद्ध पंचमी अर्थात ललिता पंचमी. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. देवीचे हे रूप, स्कंद माता हे रूप तिच्या मातृत्वाची जाणीव करून देणार आहे. म्हणजेच माता स्कंद माता ही एकटी नाही, तर तिच्या मांडीवर भगवान कार्तिकेय आहेत. आणि मुळातच नवरात्रोत्सव हा मातृशक्तीचा जागर आहे आणि म्हणून सृष्टीतील समस्त मातृरूपाला आपण वंदन करणार आहोत. नवरात्रोत्सव 2025 जागर भारतातील स्वातंत्र्योत्तर काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा जागर भारतातील स्वातंत्र्योत्तर काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या उपक्रमातील आजची ही पाचवी माळ मी अर्पण करते आहे भारतातील पहिली IPS अधिकारी किरण बेदी यांना. किरण बेदी यांचा जन्म 9 जून 1949 रोजी पंजाबमधील अमृतसर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव प्रकाशलाल आणि आईचे नाव प्रेमलता असे होते. किरण बेदी यांचे शिक्षण अमृतसर मधील एका कॉन्व्हेंट स्कूलमध्ये झाले. शालेय काळात त्या खेळातही अग्रेसर होत्या. शिवाय त्या काळात त्या NCCतही होत्या आणि याच काळात त्या शाळेतील ग्रंथालयाचा वापर करून भरपूर वाचनही करत होत्या. किरण बेदी या पोलीस अधिकारी होण्याआधी उत्कृष्ट टेनिस खेळाडू होत्या. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील महिला चॅम्पियन श्रीलंका विरुद्ध 2 वेळा त्यांनी भारताचे प्रतिनिधित्वही केलेले होते. 1974च्या चंदीगडमधील राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. अशी उल्लेखनीय कामगिरी त्यांनी क्रीडा क्षेत्रात अर्थात टेनिसमध्ये केलेली आहे.
1972 साली किरण यांचा ब्रिज बेदी यांच्याशी विवाह झाला. त्याच वर्षी म्हणजेच 1972 मध्ये भारतीय पोलीस सेवेत त्या रुजू झाल्या. या काळात त्यांचे पती ब्रिज यांनी त्यांना स्पर्धा परीक्षा देण्यासाठी त्यांना प्रोत्साहन दिलेलं होतं. भारतीय पोलीस सेवेत रुजू होऊन त्यांनी महिलांसाठी एक नवा मार्ग खुला केलेला आहे. तुरुंगातील सुधारणांसाठी त्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण काम केले. पोलीस दलात अनेक सर्जनशील आणि सुधारणात्मक बदल घडवून आणण्यात त्यांचं योगदान महत्त्वपूर्ण आहे. त्यांना कायद्याचे पालन आणि शिस्तबद्ध व्यवस्थेसाठी ओळखले जाते. किरण बेदी यांची पोलीस अधिकारी म्हणून पहिली नेमणूक दिल्लीच्या चाणक्यपुरीत झाली होती. 1993 मध्ये दिल्लीतील तिहार कारागृहाच्या त्या मुख्य अधीक्षक झाल्या. त्यांनी महिलांवरील गुन्हे कमी करून दाखवले. किरण बेदी यांनी उत्तर दिल्लीच्या DCP असताना ड्रग्जचा दुरुपयोग करणाऱ्या मोहिमेची सुरुवात केली. 2003 मध्ये संयुक्त राष्ट्र संघाचे महासचिव म्हणून पोलीस सल्लागार म्हणून किरण बेदी यांनी काम केले. शांतता ऑपरेशन या सामाजिक कार्यक्रम आणि लेखन यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी त्यांनी 2007 मध्ये पोलीस खात्याचा राजीनामा दिला. किरण बेदी यांनी अनेक पुस्तके लिहिली आहेत. As I See, I Dare, It's Always Possible, कायदे के फायदे, कायदे नेक फायदे अनेक, निडर बनो, मजल दर मजल हे त्यांचं आत्मचरित्र प्रसिद्ध आहे. याशिवाय Leadership and Governance, Be the Change, What Went Wrong, Advance अशी व्हॉट अशी अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली. पुढे त्या समाज कार्यातही अग्रेसर आहेत. किरण बेदी पोलीस अधिकारी होण्याआधी त्या उत्कृष्ट टेनिसपटू होत्या. आजही त्या अनेक सामाजिक चळवळीत सक्रिय सहभागी होताना आपल्याला दिसतात. भारतातील पहिल्या IPS अधिकारी किरण बेदी यांच्याबद्दल असं म्हणावंसं वाटतं, नियमवादी स्त्री म्हणजे किरण बेदी, नियमवादी स्त्री म्हणजे किरण बेदी, मिळवली मोठी पदवी पण राहणी साधी. पहिली स्त्री IPS बनून दाखवली बुद्धी, त्यांचे कार्य अधिकारी जणू हिरा आणि मोती.
अशा या भारतातील पहिल्या महिला IPS अधिकारी किरण बेदी यांना आपण आजची ही पाचवी माळ अर्पण केली आहे. या देवी सर्वभूतेषु दुर्गा रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.